रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
निट्टूर-घुल्लेवाडी दरम्यानच्या ओढ्यावरील लहान पुलाच्या कामाचा शुभारंभ. आज निट्टूर-घुल्लेवाडी दरम्यान ओढ्यावरील लहान पुलाच्या 1 कोटी 25 लाख निधीच्या कामाचा शुभारंभ आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते झाले. पावसाळ्यात वारंवार पाण्याखाली जाऊन वाहतूक बंद होत असल्याने तसेच मागील काही वर्षामध्ये या पुलावरून प्रवासी पाण्यातून वाहून जाऊन जीवितहानी झालेली होती.
पावसाळ्यात उद्भवणाऱ्या या गंभीर समस्येची तात्काळ दखल घेऊन आमदार राजेश पाटील यांनी या ओढ्यासाठी 1 कोटी 25 लाख निधी मंजूर करून हे काम मार्गस्थ केलं. त्याबद्दल आमदारांचा उचित सन्मान करून आभार मानले. पंचक्रोशीतील ही सर्व कामे आमदारांच्या पाठीशी ठामपणे उभी राहतील, असं प्रतिपादन सर्व सरपंचांनी केले. यावेळी म्हाळेवाडी सरपंच CA Patil, Ghulewadi sarpanch Yuvraj Patil, निटूरगावचे सरपंच गुलाब पाटील, SL Patil, Ashok Desai सरकार, बंडू चिगरे, विनोद पाटील, राजू जाधव, सूर्यकांत पाटील, दयानंद सलाम, ज्योतिबा पाटील, भरत रेडेकर, अनिल पाटील, दिनकर सलाम तसेच म्हाळेवाडी, घुल्लेवाडी, मलतवाडी, लक्कीकट्टे, निटूर, जकनहट्टी गावचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.